या पंढरपूर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी विविध मागण्यासाठी आम्ही रस्ता रोको या ठिकाणी केलेला आहे. या रस्ता रोकोमध्ये महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून अतिवृष्टी नुकसान शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये द्यावे. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची घरे, जनावरे, उद्योगधंदे, जमिनी वाहून गेलेले आहेत. त्यांची नुकसान भरपाई त्याप्रमाणे द्यावी. शेतमजूर, भिकारी यांनाही मदत द्यावी. या अनेक विविध मागण्यासाठी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने हा रस्ता रोको या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आम्ही सर्वांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. तरी शासनाने एकरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. त्याचबरोबर फळबागांना सुद्धा त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना सुद्धा 1 लाख रुपये शासनाने भरपाई दिली पाहिजे. याकरिता या रस्ता रोकोचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने नियोजन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पंढरपूर तालुक्याचे भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यात पुराचे पाणी घरात सुद्धा वाहून गेले, शेतीचं नुकसान झालेलं आहे. द्राक्ष बागा असो, फळबागा असो, डाळिंबच्या बागा असो, गहू असो, या सर्वांचं शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं सरकारना आमचं एवढंच सांगणं आहे की फळबागांना एकरी 1 लाख रुपये, तसेच इतर शेतीतलं नुकसान झाले त्यांना 50,000 रुपये, एकरी 50,000 रुपये हे द्यावे व बाकीचे घरांना नुकसान झालेलं आहे त्यांना पण त्यांचे पण नुकसान भरपाई व्हावी. आणि जे आपले सुप्रीम कोर्टाचे जज आहेत भूषण गवई साहेब, त्यांना जे मातीपूर्व तिथला वकील आहे त्यांनी जे कृत्य केलंय ते निंदनीय आहे. त्यामुळे आम्ही रिपब्लिकन पार्टी म्हणजे तालुक्याच्या वतीने त्यांचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतोय. तसेच.
महाराष्ट्र शासनाच्या सरकारनं आमचं एवढं मान्य आहे, मागणी आहे की जे शेतीचे वाहून गेले त्यांचे कर्ज वगैरे आहे ते कर्ज माफ करावे, करण्यात यावे व त्यांना दुसरे अजून नव्याने कर्ज देण्यात यावे. त्यासाठी आपला हा मोर्चा आहे. आपल्या आलेल्या सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सर्व कार्यकर्त्यांना आपल्याला एवढीच एक विनंती आहे की इकडे तिकडे न जाता आपल्या रोडवर एकही वाहनाला जाऊ देऊ नका. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला अभिवादन करून जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आपण रास्ता रोको घेण्यात आला, याचे एवढंच कारण, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं पावसामुळे, अतिवृष्टीमुळे जो नुकसान झालं त्या नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी आपण केलेला आहे. त्या नुकसान भरपाई पद्धतीनं फळबागादाराला 1 लाख, खरीपांना 50,000, जी घरं ढोरे किंवा जनावरे वाहून गेली त्यांचं पुनर्वसन व्हावं ह्या दृष्टिकोनातून आपण मोर्चा काढलेला आहे. आणि अनेक गोष्टी आहेत, सुशिक्षित बेकारांचा प्रश्न आहे, जाती जातीचा प्रश्न आहे आणि अनुसूचित जाती जमाती यांचं SC, ST, OBC सर्वांचा बॅकलॉग लाखोनं पडला आहे. परंतु या जातवादी धर्मांध शक्ती सरकार तो भरण्याचं कारण त्यांना ती भरायचाच नाही आणि जाती जातीत भांडणं लावायचे. अशा दृष्टिकोनातून जो त्यांचा या देशात आणि महाराष्ट्रात नंगानाच चाललेला आहे तो कुठून त्यांच्या कानावर आणि डोळ्यावरचा पडदा निघण्यासाठी हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे. अशाच पद्धतीने आम्ही जर या गोष्टी आम्ही निवेदनामार्फत सगळ्या मागण्या केलेल्या आहेत, कारण का आपण FRP मधून ज्या महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्याचा अजून एकदा कंबरडं मोडण्याचं काम करण्याचं सुरू केलं आहे, FRP मधून 15% कपात करण्याचं काम करत आहे, ती कपात करू नये आणि शेतकऱ्याला आज जीवदान देण्याचं काम करावं. अशाच पद्धतीनं आपण भूषण गवई यांना जो ज्या पद्धतीनं धर्मांध शक्तीनं ज्या वकील नालायक त्याला देशद्रोहीचा गुन्हा दाखल करून 1800 दाखल करून त्याला देशाच्या बाहेर किंवा फासावर चढवावं, अशाच पद्धतीनं आमची ही मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, कासेगाव सांगोला, कासेगाव अनवली आणि टाकळी हा बायपास रस्ता अनेक वर्ष या तिन्ही गावांना आणि जड वाहनांना किंवा अवजड वाहनांना त्रास सहन करावा आणि गावाला खऱ्या अर्थाने या धुळीमुळे कुठला तर आजार होण्याचा प्रसंग उडवला जात आहे. या दृष्टिकोनात या सरकारनं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जय भीम, जय भीम.